नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज बनवूया मुगाची डाळ घालून बनवलेली घोसावळ्याची स्वादिष्ट भाजी. यासाठी इथे दोन मध्यम आकाराचे घोसावळे घेतलेले आहेत. याला आता बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेऊया. तर इथे घोसावळी कापून घेतलेली आहेत. आपण यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. त्यासाठी इथे एक वाटी मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. तसेच इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. साधारण एक चमचा जिरे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तसेच मसाल्यांमध्ये इथे घाटी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर हळद पावडर आणि सब्जी मसाला. आता आपण या भाजीला फोडणी देऊया. फोडणीसाठी प्रथम आपल्याला तेलामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे व्यवस्थित फुलल्यावर आपण यामध्ये चिरलेला कांदा टाकूया. आता यामध्ये ठेचलेला लसूण टाकूया आणि यानंतर चिरलेला टोमॅटो टाकून परतवून घेऊया. आणि यानंतर घोसावळे टाकून परतवून घेऊया. आता हा मसाला या घोसावळ्यांना व्यवस्थित लावून झालेला आहे. आपण यामध्ये भिजवलेली मूग डाळ आणि त्यानंतर चवीपुरते मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून देऊया. मूग डाळीच्या ऐवजी आपण इथे तुरीची डाळ किंवा चण्याची डाळ देखील वापरू शकता, पण मुगाच्या डाळीमध्ये बनवलेली घोसाळीची भाजी अत्यंत चविष्ट होते. आणि यानंतर याला 10 मिनिटासाठी मंद आचेवर वाफेवर शिजवून घेऊया आणि झाकण लावूया. तर 10 मिनिटांनी आपण इथे झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे डाळ देखील झालेली आहे आणि घोसाळी देखील मस्तपैकी शिजलेली आहे. ही भाजी तुम्ही खिचडीसोबत जर खाल्ली तर त्याची चव अतिशय अप्रतिम लागते. आता यामध्ये आपण 1 चमचा कारळाचा कूट टाकूया, त्यामुळे याची चव अजूनही द्विगुणित होईल.
आणि आपली ही गिलक्याची भाजी किंवा घोसावळ्याची भाजी शिजून पूर्णतः तयार आहे. ही भाजी पचनासाठी अतिशय चांगली असते, त्यामुळे आपण तिखटाचे प्रमाण कमी करून लहान मुलांना देखील आवर्जून खायला घालू शकता ही भाजी. तसेच टिफिनवर देखील नेण्यासाठी हा एक अतिशय छान पर्याय आहे. तर आपण ही रेसिपी घरी अवश्य ट्राय करा आणि आवडल्यास आपल्या प्रतिक्रिया सांगा. तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.